सर्वांना नमस्कार. दामू मुळे ऑफिशियली आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावरती आहे. ठाणा जिल्हा परिषदेमध्ये पदोन्नतीच्या बाबतीमध्ये ज्या याद्या लागल्या त्या याद्यांना मुंबई हायकोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आलं. जे विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांच्या बाबतीमध्ये जे प्रमोशन झाली होती तर त्या बाबतीमध्ये मुंबई हायकोर्टमध्ये याचिका पडल्या होत्या, त्याला चॅलेंज करण्यात आलं होतं आणि मुंबई हायकोर्टाने जिल्हा परिषद ठाणे यांना ताशेरे ओढून एक इंटरिम रिलीफ दिलेला आहे, तात्पुरता दिलासा दिलेला आहे. तो नेमका दिलासा काय आणि ते नेमकं प्रकरण काय आहे ते प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की त्या प्रकरणामध्ये जो महाराष्ट्र शासनाचं जे प्रकरण माननीय सुप्रीम कोर्टामध्ये गेलं होतं ते जे प्रकरण आहे ते प्रकरण कोणतं, अंजुमन इशात ई तलीम trust versus the state of Maharashtra he G case supreme कोर्टाने त्याचा निकाल दिला आणि त्यानंतर जे शिक्षक होते, जे RTE कायदा लागू झाला आणि त्यानंतर ज्यांना 5 वर्ष सेवेची बाकी आहेत अशा शिक्षकांना 2 वर्षामध्ये TET compulsory केली आणि त्याचा हवाला या केसमध्ये देण्यात आलेला आहे. ते प्रकरण आपण नीट समजून घेणार आहोत की या प्रकरणामध्ये नेमकं काय दिलेलं आहे. माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण काय करूया की ते प्रकरण काय आहे सुरुवातीचा विषया संदर्भामध्ये ते समजून घेऊ. मुळात the civil application आहे, रिट पिटिशन आहे 15054/2025, Alankar Kanha Wargade versus the state of Maharashtra. आणि यामध्ये जे काही वकील आहेत ते Preeti Walimbe, Vaishnavi Nagargoje advocate for petitioner, पिटिशनरच्या बाजूने हे दोन वकील बाजू मांडतायत आणि साखरे ॲडव्होकेट फॉर रिस्पॉन्डंट, म्हणजे शासनाच्या वतीने साखरे जे AGP आहेत बडगुजर तेही या ठिकाणी बाजू मांडतायत. तर मुळात हे जे प्रकरण आहे रिट पिटिशन 15054/2025, मित्रांनो हे प्रकरण Justice Ravindra Ghuge and Justice Ashwin Bhobe या दोन जजेसच्या पुढं सुरू आहे आणि या प्रकरणामध्ये जो काही अंतरिम दिलासा दिलेला आहे 18 नोव्हेंबर 2025 ला, तो नेमका काय आहे आणि ते प्रकरण काय ते आपण थोडं विस्तारित स्वरूपामध्ये समजून घेऊ. काय झालं की शिक्षक म्हणून सेवेत रुजू होण्याबरोबरच पदोन्नतीसाठीही, म्हणजे आपल्याला माहिती आहे की शिक्षक होण्यासाठी TET compulsory आहे, 2013 नंतर ती कंपल्सेशन केलं, पण पदोन्नतीसाठी सुद्धा आता शिक्षक पात्रता परीक्षा TET अथवा CTET उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाने TET बरोबरच CTET सुद्धा त्या ठिकाणी दोन्हीपैकी एक त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आणि या बाबतीमध्ये उच्च न्यायालयाने आणि सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी काही निर्णय दिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की आता सुप्रीम कोर्टाचा जो अंजुमन केसमध्ये जो काही निर्णय आला, त्या निर्णयाप्रमाणे जे काही जिल्हा प्रशासन होतं त्या जिल्हा प्रशासनाने काय केलं, दुर्लक्ष केलं आणि जे पात्र नव्हते त्या शिक्षकाला पदोन्नती दिली गेली आणि म्हणून त्या ठिकाणी हे मॅटर हायकोर्टमध्ये पोहोचलं. परंतु माननीय हायकोर्टाने मुंबईच्या तीव्र नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी असं म्हटलं की पात्रता नसलेल्या कोणत्याही शिक्षकाला पदोन्नती देऊ नका, असा अंतरिम दिलासा दिला. आता TET अथवा CTET ही परीक्षा ज्यांनी उत्तीर्ण केलेली आहे आणि ज्यांची नावं ही TET परीक्षा घोटाळा 2018 आणि 2019 मध्ये गुंतलेली नाहीयेत नावं, अशांचाच पदोन्नतीसाठी विचार करावा असे न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने आदेशात स्पष्ट म्हटलंय. ठाणे जिल्हा परिषदेने काय केलं होतं की पदोन्नतीसाठी तयार केलेल्या ज्या याद्या होत्या त्या याद्यांमध्ये अशा काही शिक्षकांना त्या ठिकाणी संधी दिली होती की जे पात्र नाहीयेत, आणि मग त्या यादीला आव्हान देण्यात आलं आणि या याचिकेच्या सुनावणीमध्ये मुंबई खंडपीठाने हा अंतरिम आदेश दिलेला आहे. आता हे प्रकरण अलंकार वारगडे व अन्य 7 शिक्षकांनी ॲडव्होकेट प्रीती वाळिंबे आणि ॲडव्होकेट वैष्णवी नागरगोजे यांच्या मार्फत रिट पिटिशन दाखल केली होती. शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी आणि पदोन्नतीसाठी ही TET अथवा CTET कायद्याने अनिवार्य आहे. शिवाय मुंबई उच्च न्यायालयाने किंवा सुप्रीम कोर्टाने या बाबतीमध्ये अगोदरच न्यायनिवाडे दिलेले आहेत. तरीही ठाणा जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO आणि जे शिक्षण अधिकारी आहेत यांनी मनमानी करत ती परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या अनेक शिक्षकांना विस्तार अधिकारी या पदावरती पदोन्नती दिली आणि मग हे मॅटर मुंबई हायकोर्टामध्ये पोहोचलं. म्हणजे मुळात ते TET CTET pass out नव्हते, अशा शिक्षकांना त्या ठिकाणी प्रमोशन दिलं गेलं आणि मग त्या सेवाज्येष्ठता यादीमध्ये जे काही शिक्षक होते ते हायकोर्टमध्ये पोहोचले आणि हायकोर्टामध्ये हे त्यांनी प्रूव्ह केलं की ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की शिक्षक लागण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी TET compulsory आहे, पण तरीही त्या ठिकाणी त्याचा विचार केला गेला नाही आणि प्रमोशन त्या ठिकाणी दिली गेली आणि म्हणून मुंबई बेंचने हा निर्णय दिलेला आहे. आता त्या ठिकाणी असं म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयाचा जो 1 सप्टेंबर 2025 आणि मुंबई उच्च न्यायालयाने 11 सप्टेंबर 2025 या निवाड्यावरती सुस्पष्ट असे आदेश दिलेले आहेत. तरी ठाणा जिल्हा परिषद प्रशासनाने मार्गदर्शनासाठी शालेय शिक्षण विभागात सचिवांना 31 ऑक्टोबरला याविषयी पत्र लिहिलं आणि मार्गदर्शन मागवलं. त्यावरती हायकोर्टाने असं म्हटलंय की प्रधान सचिवाचे मार्गदर्शन मागण्याची का गरज भासली? जर तुम्ही हे न्याय निवाडे जे सुप्रीम कोर्टाने आणि उच्च न्यायालयाने ऑलरेडी न्याय निवाडे दिलेले आहेत, निर्णय दिलेले आहेत, हे जर तुम्ही त्या ठिकाणी वाचले असते तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रधान सचिव शालेय शिक्षण विभागांकडे तुम्हाला मार्गदर्शन मागण्याची वेळ आली नसती. आणि म्हणून खंडपीठाने हा आदेश दिला, अंतरिम आदेश दिला. आणि यामध्ये असं म्हटलं की जिल्हा परिषद सीईओनी स्वतःच्या सहीनिशी 27 नोव्हेंबर पर्यंत प्रतिज्ञापत्र दाखल करावं आणि त्याचबरोबर TET अथवा CTET नसलेल्या शिक्षकांना पदोन्नती देऊ नये असा या ठिकाणी काय दिलेला आहे, अंतरिम निर्णय दिलेला आहे. आता हे प्रकरण मित्रांनो ठाणा जिल्हा परिषदेचं आहे आणि ठाणा जिल्हा परिषदेने विस्तार अधिकारी आणि इतर काही पदांच्या बाबतीमध्ये जी काही सेवा ज्येष्ठ यादी प्रमोशन दिली त्यामध्ये TET आणि CTET pass out नसलेल्यांना त्या ठिकाणी प्रमोशन दिली गेली आणि त्यामुळे तेथील काही शिक्षकांनी त्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी निर्णय दिला की ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने आणि उच्च न्यायालयाने निर्णय दिलेले आहेत की तुम्हाला शिक्षक लागण्यासाठी आधी पदोन्नतीसाठी TET compulsory आहे. असंही असताना ठाणा जिल्हा परिषदेने ते न्याय निवाडे न वाचता न बघता शालेय शिक्षण विभाग मंत्रालयामध्ये तुम्ही प्रधान सचिवांना मार्गदर्शन मागवता, हे जर तुम्ही हे कोर्टाचे ऑर्डर वाचले असत्या तर त्या ठिकाणी तुम्ही मार्गदर्शन मागवलं नसतं आणि त्यामुळे निर्णय दिला. अंतरिम हा इंटरिम रिलीफ आहे, तात्पुरता दिलासा आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय जे शिक्षक TET किंवा CTET pass out नसतील त्यांचं प्रमोशन या ठिकाणी थांबवू. तर मित्रांनो या केसशी निगडीत शेवटी एक सहा म्हणजे त्या कोर्ट ऑर्डरमध्ये असं म्हटलंय की by way of the interim relief we direct the Zilla Parishad not to promote any candidate who does not have TET or CTET or graduate plus B.Ed qualification. बरेचसे शिक्षक कन्फ्युजन मध्ये आहेत की TET CTET लागेल की नाही किंवा CTET लागू होईल की नाही, कारण आपल्याला माहित आहे की फेब्रुवारीमध्ये केंद्रीय निवड भरती परीक्षेची जी CTET परीक्षा असते सेंट्रलची ती सुद्धा आलेली आहे. आता 23 नोव्हेंबरला TET परीक्षा झालेली आहे. परंतु जे शिक्षक TET जर त्यांना वाटत असेल की TET निघणं कठीण आहे किंवा आपल्याला तेवढा स्कोअर मिळत नाही, तर त्यांनी CTETचा अभ्यास केला तरी चालू शकतं, कारण महाराष्ट्र शासनाने TETला ऑब्लिक CTET स्वीकारलेली आहे. तुम्ही TET किंवा CTET दोन्हीपैकी एक पास आउट असाल तर तुमची शिक्षक पदी निवड होते. आणि त्यामुळे ऑलरेडी मुंबई हायकोर्टाने सुद्धा म्हटलंय की TET oblique CTET म्हणजे दोन्हीपैकी तुम्ही एक पास आउट जर असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रमोशनसाठी किंवा शिक्षक म्हणून त्या ठिकाणी संधी मिळू शकते. तर मित्रांनो, हा विषय खूप महत्त्वाचा आहे की जर TET तुमच्या हातून जात असेल आता 23 नोव्हेंबरची, तर CTET कडे लक्ष द्या. CTETचा सिलेबस फिक्स असतो आणि त्यामुळे CTET जरी केंद्राची परीक्षा असली तरी पण त्यामध्ये पास आउट होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि त्यामुळे त्याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही मोस्टली जे शिक्षक बांधव आहेत. कारण टेन्शन घेऊ नका, कुठल्याही परीक्षेचं टेन्शन घेऊ नका. सुप्रीम कोर्टाने 2 वर्षामध्ये TET compulsory केलेली आहे, पण त्याला ऑब्लिक CTET सुद्धा महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे चान्स तोही आहे. तर त्या दृष्टिकोनातून जर CTETचा अभ्यास केला तर ती परीक्षा सुद्धा तुम्ही पास होऊ शकता. एक पर्यायी व्यवस्था ती आपल्याकडे आहे. तर मित्रांनो, हा पहिल्या विषयाशी संबंधित असलेला हा आपला जी काही माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.